मुंडीपार येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भव्य महिला मेळावा उत्साहात पार पडला. गोरेगाव तालुक्यातील ग्राम मुंडीपार येथे भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद क्षेत्र मुंडीपार, तालुका गोरेगावच्या वतीने आयोजित भव्य महिला मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष भाजपा गोंदिया ॲडव्होकेट येसुलाल उपराडे, तर उपाध्यक्ष म्हणून माजी मंत्री महाराष्ट्र राज्य इंजिनियर राजकुमार बडोले हे होते. या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते म्हणून माजी आमदार हेमंत पटले, पंचायत समिती सभापती मनोज बोपचे, पंचायत समिती उपसभापती राजकुमार यादव, भाजप अध्यक्ष गोरेगाव संजय बारेवार, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, पंचायत समिती सदस्य रामेश्वर महारवाडे, माजी पंचायत समिती उपसभापती सुरेंद्र बिसेन, कृषी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती गोरेगाव गिरधारी बघेले, माजी समाज कल्याण सभापती विश्वजित डोंगरे, जे डी जगनीत, जिल्हा परिषद प्रमुख काशीनाथ भेंडारकर, भाजपा महामंत्री मध्य प्रदेश गौरीशंक मौसम गौरीशंकर बिसेन, संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती सडकर्जुनी शारदा बडोले, माजी नगरसेविका नागपूर परिणिता फुके, महामंत्री भाजपा गोंदिया जिल्हा सीताबाई रहांगडाले, जिल्हा परिषद सदस्या रचना गहाणे, पंचायत समिती सदस्या शीतल बिसेन, भाजप महिला अध्यक्ष गोरेगाव चित्रकला चौधरी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याचे मुख्य आयोजन माननीय राजकुमार बडोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या मेळाव्याचा मुख्य उद्देश महिला सक्षमीकरण आणि महिलांना विविध शासकीय योजनांची माहिती पुरवणे हा होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच इतर योजनांचा लाभ महिलांपर्यंत पोहोचविण्याचे काम या मेळाव्यात करण्यात आले. विशेषतः ग्रामीण आणि आदिवासी भागातील महिलांना या योजनेचा लाभ कसा मिळेल याबद्दल सखोल माहिती देण्यात आली. महिलांच्या आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी भाजप सरकारच्या प्रयत्नावर भर देण्यात आला. मौसम बिसेन यांनी आपल्या भाषणात महिलांच्या सक्षमीकरणाचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी असे सांगितले की महिलांच्या विकासाशिवाय देशाचा सर्वांगीण विकास होऊ शकत नाही, असे ते म्हणाले. तसेच भारतीय जनता पक्षाच्या शासनकाळात महिलांच्या उन्नतीसाठी अनेक योजनांचा प्रारंभ करण्यात आला आहे. या योजनांचा लाभ अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचविण्यासाठी पक्ष नेहमी कटिबद्ध राहील. विशेषतः गरीब, शेतकरी आणि ग्रामीण महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. या मेळाव्याच्या माध्यमातून महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळत असतात. योजनेचा लाभ मिळण्याच्या प्रक्रियेचे प्रक्रियेचे मार्गदर्शन करण्यात आले. मेळाव्यात महिलांचा सहभाग अत्यंत उत्स्फूर्त होता. चौदाशे ते पंधराशेच्या वर महिलांनी या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन घेतले आणि आपल्या समस्या मांडल्या. या समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन देण्यात आले.
माजी आमदार हेमंत पटले यांनी महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की सरकारी योजना फक्त कागदोपत्री नसून त्यांचा प्रत्यक्ष महिलांना लाभ मिळावा यासाठी ते स्वतः पुढाकार घेतील. तसेच त्यांनी भाजप सरकारने सुरू केलेल्या सर्व योजनांची माहिती दिली आणि भाजपा सरकारच्या काळात असा एकही कुटुंब नाही की त्याला सरकारच्या एकाही योजनेचा लाभ मिळत नाही, असा एकतरी कुटुंब दाखवावे असे ठणकावून सांगितले. यासोबतच उपस्थित महिलांना शासकीय योजनांचा लाभ कसा घेता येईल, मेळाव्यामध्ये तज्ज्ञांनी महिलांना त्यांच्या हक्काबद्दल माहिती दिली आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी कोणत्या पद्धतीचा अवलंब करता येईल यावर मार्गदर्शन केले. या मेळाव्यामध्ये महिलांमध्ये जागरूकता वाढविण्याचे काम यशस्वीपणे झाले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली शासकीय योजनांच्या माध्यमातून महिलांना अधिकाधिक सशक्त करण्याच्या दिशेने हा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. मुंडीपार गावातील आणि जिल्हा परिषद क्षेत्रातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मुंडीपार येथील सर्व भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सहकार्य केले.